नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. The art of living व प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी यांच्यामार्फत महिला आरोग्य दिनानिमित्त सोमवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. हुपरी प्राथमिक आरोग्य केंद्रात महिला आरोग्य शिबिर, एकूण OPD 281, उच्च जोखीम ANC तपासणी 22, नॉन स्ट्रेस चाचणी 12, PAP smear आणि VIA 16, DMHP 3, STI आणि RTI 22, तसेच लॅब तपासणी 43 करण्यात आल्या. तसेच गर्भावस्थेतील मधुमेह मेलिटस आणि प्रसूतीनंतरच्या काळातील काळजी यावर समुपदेशन, महिलांचे मानसिक आरोग्य यावर मोफत तपासणी करण्यात आली. अशा तपासण्या प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला घेण्यात येतात. यावेळी प्राथमिक आरोग्य वैद्यकीय अधिकारी प्रियांका जाधव, वसुंधरा देशमुख, प्राजक्ता जाधव, प्रतीक्षा गार्डी, the art of लिव्हिंगच्या हेमलता गाट, राजेश्वरी कुंभार, आशाताई एकांडे, बाहुबली गाट, धनंजय गाट, प्रताप पाटील, संतोष कुंभार, जयवंत मोरे, बाबासो कुंभार, तानाजी जाधव, संजय कोळेकर, आरोग्य केंद्रातील सर्व स्टाफ तसेच आशा वर्कर इत्यादी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
PHCमध्ये प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला प्रधानमंत्री मातृवंदन योजनेच्या अंतर्गत सगळ्या प्रेग्नंट वुमन्सचं चेकअप केलं जातं. त्याच्यामध्ये जे काही 9 महिन्यामध्ये लागणाऱ्या ज्या मॅन्डेटरी टेस्ट आहेत ब्लड प्रोफाईलच्या त्या आणि सातव्यातली आणि नवव्यातली सोनोग्राफी इथे मोफत दिली जाते. तर भागातल्या जास्तीत जास्त ज्या प्रेग्नंट वुमन आहेत त्यांनी या चा लाभ घेण्यात यावा.